मित्रांनो, सोशल मीडिया हा खजाना आहे व्हिडिओंचा. व्हायरल व्हिडिओ त्यावरती दररोज होतात. प्रत्येक दिवशी कोण ना कोणतरी व्यक्ती व्हायरल होतो आणि कोणती ना कोणती तरी व्हिडिओ नेहमी व्हायरल होते. कधी कधी अशा व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला सुद्धा वाटतं खरोखरच आपण सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल हो. तर आता एका सरांचा, कॉलेजच्या प्राध्यापकांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. त्याने जो डान्सचा परफॉर्मन्स केला आहे तो पाहिल्यावर तुम्हीसुद्धा म्हणाल या सरांनी तर मायकल जॅक्सनला सुद्धा मागे काढलं. प्रत्येकाला माहिती असतं की सोशल मीडियावरती रील्स बनवल्यानं कधी ना कधी आपण व्हायरल होणार, परंतु आता कॉलेजमधील एका सरानं जो डान्स केला आहे विद्यार्थ्यांसमोर आणि कॉलेजमधील काही सरांसमोरच या ज्या शिक्षकाने जो डान्स केला आहे तो खरोखरच भयानक डान्स आहे. तो सोशल मीडियावरती सर्वांचं मन वेधून घेतोय, लक्ष वेधून घेतोय. कारण सरांनी ज्या स्टेप केल्या त्या खरोखरच पाहून प्रत्येकाला या सरांचं कौतुक आणि सरांची तुलना मायकल जॅक्सन बरोबर करावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे. कारण प्रत्येकाने कमेंटसुद्धा या व्हिडिओच्या खाली तशाच प्रकारच्या दिलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. या सरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, परंतु सरांनी शिक्षण द्यायचं सोडून अशा प्रकारचं डान्स करणं कितपत योग्य आहे असा सुद्धा सवाल अनेक युजरनी उपस्थित केला आहे. तर काहींनी कमेंट केलं रील्स बनवण्यासाठी फक्त पंधरा सेकंड जर लागतात तर सरांनी डान्स केला तर काय फरक पडतो. तर काहींनी म्हटलं अशा प्रकारच्या वर्तणुकीमुळे शिक्षणावर खूप परिणाम होत चालला आहे. तर काहींनी म्हटले मुलांच्या शिक्षणावरती शिक्षकांनी भर द्यावा, अशा रील्स बिल्स बनवण्यामध्ये टाईम वेस्ट घालवण्यापेक्षा मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण द्यावं. पण रील्सच्या जमान्यामध्ये, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये कोणत्याही व्यक्तीला आपला मोह आवरत नाही आणि याच कारणातून अशा प्रकारच्या रील्स बनलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो, खरंच सांगा, या सरांची रील्स, या सरांचा डान्स तुम्हाला आवडला का? जर आवडला असेल तर सरांसाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.